नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील सतीश बाबासाहेब खरात यांच्या Bodheshwar agro and furniture traders या बी बियाण्याच्या दुकानाला बुधवार दिनांक आठ जानेवारीच्या मध्यरात्री अचानकपणे शॉर्टसर्किट होऊन आग लागल्याने या आगीत सुमारे पस्तीस ते चाळीस लाखाचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये कांदे बियाणे, सरकी बियाणे, खते, कीटकनाशके, भाजीपाला बियाणे, तणनाशक, बुरशीनाशक अशा विविध प्रकारचा माल भस्मात होऊन माझ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती दुकान मालक सतीश खरात यांनी दिली असून दुकानाच्या शेजारी राहत असलेल्या इसमाने मध्यरात्री आग लागल्याची माहिती दिल्याने गंगामाई कारखान्याच्या अग्निशामक दलाला पाचारण केल्यामुळे आणि त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे किमान दोन तास आग विझवण्यात यश आले. अन्यथा या शेजारील दुकाने देखील आगीत भस्मात झाली असती. आगीचा लोट खूप मोठा असल्याने आणि दुकानामध्ये औषधांच्या बाटल्या असल्याने त्यांचा स्फोट होत असल्याने आग वाढत होती. त्यामुळे आग विझवण्यात विलंबही लागला होता. या आगीमुळे माझे किमान पस्तीस ते चाळीस लाखाचे नुकसान झाले असून याबाबत शेवगाव पोलिसात मी तक्रारही दाखल केली असल्याने मला तातडीने नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सतीश खरात यांनी केली आहे. प्रतिनिधी इसाक शेख, अहिल्यानगर, शेवगाव.
नमस्कार, मी सतीश बाबासाहेब खरात, राहणार बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. अ, काल मी अ, दुकान बंद करून, बोधेश्वर ॲग्रो अँड फर्निचर ट्रेडर्स या नावाचं दुकान बंद करून अ, काल पाच वाजता घरी गेलो. अ, घरी गेल्याच्या नंतर मी अ, मला रात्री अ, साडेबारा ते एक वाजता बिबन अ, शरखा पठाण यांचा फोन आला आणि फोन आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुमच्या दुकानाला आग लागलेली आहे, तुमच्या दुकानातून धूर निघत आहे. तुम्ही त्यामुळे तिथं मी अ, अ, रात्री साडेबारा वाजता आला आलो असता माझ्या दुकानाला आग लागली होती. लोक दुकान ती म्हणजे दुकान अ, तिथे आग लागली होती, ते ते पाण्याने इजायचा प्रयत्न करत होते, परंतु ते इजत नसल्यामुळं आम्ही आम्ही मग अग्निशामक दलाला फोन केला. अग्निशामक दल आला. आल्यानंतर त्यांनी ती जनाचा एक ते दीड तास प्रयत्न प्रयत्न केला आणि त्याच्यामुळं ते अ, इजलं गेलं. त्यानंतर मी आज अ, बोधे शेवगाव येथे पोलीस स्टेशनला जाऊन अ, तक्रार दाखल केली आणि अ, उद्याच्याला पो पो- पोलीस लोक पंचनाम्यासाठी येणार आहेत. तरी त्याच्यामध्ये माझे अ, जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी त्या शासनाने मला अ, मदतीचा हात द्यावा ही नम्र विनंती.